कडाक्याच्या उन्हाळ्यासाठी थंडगार लिंबू सरबत कसा बनवायचा त्याची रेसिपी आज तुम्हाला शेअर करते. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. इथे मी 3 ग्लास पाणी घेतलं आहे. मला 3 ग्लास सरबत बनवायचा आहे तर मी त्याच ग्लासने पाणी मोजून घेतलं आहे. तर 7 ते 8 चमचे मी मोठी साखर घेतली आहे. तुम्ही इथे पिठी साखरेचा पण वापर करू शकता. पिठी साखर टाकली म्हणजे पटकन विरघळते. तर अर्धा चमचा मी मीठ टाकले. मीठ अवश्य टाकावं लिंबू सरबतामध्ये, टेस्ट छान येते. तर लिंबू पण मी पिळून घेतला आहे. सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे जोपर्यंत साखर विरघळते तोपर्यंत. अशा प्रकारे आपला लिंबू सरबत तयार आहे. तर आपण गाळणीच्या साहाय्याने याला गाळून घेऊयात. त्यात बर्फ टाकून घेऊयात. रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.